काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी maharashtraत बिबट्यांच्या वाढत्या संख्येबद्दल आणि त्यांच्यामुळे नागरिकांना निर्माण होणाऱ्या धोक्यांबद्दल चिंता व्यक्त केली. वन विभागाकडे बिबट्यांची अचूक गणना नाही, जी त्यांच्या निष्काळजीपणाचं सूचक आहे. वन विभागानं तातडीनं या वन्य प्राण्यांची गणना करावी आणि अतिरिक्त बिबट्यांना स्थलांतरित करावं आणि आवश्यक असल्यास मानवभक्षक बिबट्यांना मारण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली. राजकीय घडामोडींवर बोलताना वडेट्टीवार यांनी उत्पादन शुल्क विभागानं वंजारी किल्ल्यावर आयोजित दारू पार्टीला परवानगी देण्यावर तीव्र आक्षेप व्यक्त केला. ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य बिघडवण्याचं हे कृत्य असून लाच घेऊन ही परवानगी देण्यात आल्याचा घणाघाती आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. काँग्रेसच्या एकला चलोरेच्या भूमिकेवर मनसेनं केलेल्या टीकेला उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केलं की मनसे महाविकास आघाडीचा घटक पक्ष नाही. येत्या निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र निर्णय घेईल असे संकेतही त्यांनी दिले.
आणि किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर अति झालं आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश असा मला दिसतो आहे. तुम्ही परमिशन देताच कशी? जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऐतिहासिक स्थळामध्ये असे दारू पार्ट्या होता आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला रितसर परवानगी देत असेल तर ते लाच घेऊन परवानगी दिलेली आहे, पैसे घेऊन दिलेली आहे आणि त्या पवित्र स्थळांचं पावित्र्य घालवण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे. नाही, त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही. ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत, आमचे काही महाविकास आघाडीतले पट घटक पक्ष नाहीत. त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल ते त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी ठेवावी. आम्हाला सध्या आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. तो निर्णय आमचा आम्ही स्वतंत्रपणे घेऊ. आणि कुठल्या निवडणुका हरलेत, काय झालेत, बदमाशी करून जिंकलेत, त्यामुळे काही फरक पडत नाही. लोक आता लोकांच्या मनामध्ये एक उद्रेक राग तयार होतो आहे आणि त्या रोषाला सत्ताधाऱ्यांना सामोरं जावं लागेल. हे सगळी बनवाबनवी जी आहे, म्हणजे मॅन्युप्युलेटेड हे जे काही निकाल होत आहेत, यावर एक ना एक दिवस या तुमच्या जे सरकार स्थापन करण्यासाठी ई व्ही एमचा आणि बोगस मतदारांचा जो वापर केला जातो आहे, मतदार याद्यांचा वापर केला जातो आहे, त्या रोषाला सरकारला एक ना एक दिवस सामोरं यावं लागेल.